डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठातील नायलेटमध्ये आयोजित मेगा जॉब फेअरमध्ये चारशे बत्तीस जणांची निवड विविध कंपन्यांमध्ये करण्यात आली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठातील ट्रेनिंग आणि प्लेसमेंट सेल, राष्ट्रीय इलेक्ट्रॉनिक एवं सूचना प्रौद्योगिक संस्थान आणि मॅन युनायटेड यांच्या संयुक्त विद्यमाने मेगा जॉब फेअर मार्च दोन हजार पंचवीसचे आयोजन विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर विजय फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यापीठातील नायलेट येथे करण्यात आले होते. मेगा जॉब फेअरच्या उद्घाटन प्रसंगी नायलेटचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर डॉक्टर जयराज किडव, व्यवस्थापन शास्त्र विभागाचे संचालक डॉक्टर अभिजित शेळके, विद्यापीठाच्या ट्रेनिंग आणि प्लेसमेंट सेलचे अधिकारी डॉक्टर गिरीश काळे, नायलेटमधील मॉडेल करिअर सेंटरचे नोडल अधिकारी डॉक्टर लक्ष्मण कोरा, डॉक्टर योगेश शेजवळ तसेच मॅन युनायटेडचे श्री रवींद्र कंगराळकर हे उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर आणि पुणे, मुंबई येथील पस्तीस नामांकित कंपन्या या जॉब फेअरमध्ये सहभागी झाल्या असून विविध पदविका, पदवी तसेच पदव्युत्तर शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना या जॉब फेअरमध्ये नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्यात आल्या. Training executive, E P P अंतर्गत ट्रेनिंग, कस्टमर रिलेशन अधिकारी तसेच आय टीचे शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी मुलाखती घेण्यात आल्या आणि या विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. एक हजार सातशे बावन्न मुलांनी ऑनलाईन नावनोंदणी केली होती. त्यातील नऊशे ऐंशी मुले जॉब फेअरला उपस्थित होते. त्यापैकी चारशे बत्तीस मुलांची निवड करण्यात आली.